ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कोल्हापूरच्या परंपरेला साजेसा दसरा महोत्सव व्हावा, जिल्हाधिकारी अमोल येडगे. कोल्हापूर हे दर्यादिल शहर म्हणून ओळखलं जातं. भारतात म्हैसूरचा दसरा प्रसिद्ध आहे. या दसरा महोत्सवापेक्षाही कोल्हापूरचा दसरा महोत्सव अधिक भव्य दिव्य स्वरूपाचा व्हावा याची दखल जागतिक स्तरावर घेतली जावी. हा दसरा महोत्सव अधिक यशस्वी होण्यासाठी येथील विविध संस्था व संघटनांनी आपले भरीव योगदान द्यावे, अशी अपेक्षा जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी व्यक्त केली. येथील शाहूजी सभागृहात दसरा महोत्सव दोन हजार पंचवीस आयोजनाच्या अनुषंगाने आढावा बैठक आयोजित करण्यात आली होती.
जिल्हाधिकारी येडगे पुढे म्हणाले, येथील नागरिक कलासक्त आहेत. शहरातील दसरा हा पारंपरिक पद्धतीनं साजरा होतो आहे. मात्र यंदा शासनाने येथील दसरा महोत्सवास राज्याच्या प्रमुख महोत्सवाचा दर्जा दिला असल्याने आपली सर्वांची जबाबदारी वाढली आहे. त्यामुळे यंदाचा महोत्सव हा भव्य दिव्य आयोजनामुळे ओळखला जावा, यामध्ये कोणत्याही स्वरूपाच्या त्रुटी नकोत, असंही जिल्हाधिकारी म्हणाले. यावेळी निवासी उपजिल्हाधिकारी संजय तेली, किरण कांबळे, अशोक शिंदे, I A Naik, B T Jadhav, Aditya Bedekar, Pramod Mane आदी उपस्थित होते.